अफजलखानाच्या वधाची रोमांचकारी कथा ऐकलीत. या पराक्रमामुळे शिवाजी महाराजांचे नाव सर्वत्र दुमदुमू लागले. आदिलशाहीला तर चांगलीच दहशत बसली. शिवाजी हे नाव कानी पडता क्षणी आदिलशाही आणि निजामशाही देखील चांगल्या सावध झाल्या. अफजलखानाच्या मोहिमेत स्वराज्याला खूप संपत्ती हाती लागली. त्यात सुमारे सत्तर पंच्याहत्तर हजार हत्ती, चार एक हजार घोडी, बाराशे उंट, शेकडो तोफा, उंची कापड वस्त्रे, जड जवाहीर आणि अगणित खजिना मिळाला. पण त्याचबरोबर लढाईत राजांचे खूप मावळेही मारले गेले. पण अफजल खानाचा वध करून शिवाजीराजे थांबले नाहीत. त्यांना कशाचीही उसंत नव्हती. त्यांनी तातडीने आदिलशाहीच्या ताब्यात असलेले बाकीचे गड काबीज करण्याचे काम हाती घेतले. पुढच्या मोहिमेची तयारी लगेचच सुरू केली. शिवाजी महाराजांचे म्हणणे होते, अफजल खानाला मारले म्हणजे सगळे संपले असा अर्थ होत नाही. हा काही फार मोठा विजय नाही. अफजल खान हे एक केवळ प्यादे होते. अजून वजीर आणि राजे मारायचे बाकी आहेतच. किल्ले पन्हाळगड, शिवाजी महाराजांची पुढची मोहीम. महाराजांनी पन्हाळगडावर स्वारी करण्याची तयारी चालू केली. अफजल खानाला मारल्यावर त्याचे काही सरदार शिवाजी महाराजांना शरण आले होते. ते सर्व मराठे होते हे विशेष. जाधवराव, पांढरे, खराटे हे आदिलशाहीच्या शेवट असलेले सरदार महाराजांच्या सेनेत दाखल झाले. एक मुघल सरदार सिद्दी हिलाल यालाही महाराजांनी सेनेत घेतले व त्याच्याकडे वाईच्या मुलखाचे कामकाज दिले. अफजल खानाच्या वधानंतर त्याचा मुलगा फाजल खान पळून गेला होता. नेताजी पालकर त्याच्या सतत मागावर होते. खानाचे बरेचसे सैन्यही पळूनच गेले. उरलेले सैन्य शरण आले. त्यांना शिवाजी महाराजांनी आपल्या लष्करात सामील करून घेतले. राजांचे मावळे पन्हाळगडाकडे मोठ्या दिमाखात निघाले. पन्हाळा काबीज करायला फार अडचण आली नाही. आणखीन एक गड स्वराज्यात आला. शिवाजी महाराजांनी स्वारी करावी आणि तो गड हाती यावा हे जणू आता ठरून गेल्यासारखेच झाले होते. पराजय म्हणजे काय याची त्यांना जणू कल्पनाच नव्हती. कोल्हापूर गावच्या जवळ असलेला भरभक्कम पन्हाळगड, त्याला अनेक दरवाजे, चार दरवाजा, तीन दरवाजा, वाघ दरवाजा आणि राजदिंडी. आत गडामध्ये भव्य मोठा अंबरखाना, त्यात सुमारे पंचवीस हजार खंडी धान्य मावू शकले असते. पन्हाळगड जिंकून शिवाजी महाराजांनी विजापूरच्या आदिलशाहीला एक भले मोठे भगदाड पाडले. अफजल खानाच्या वधापाठोपाठ आदिलशाहीला बसलेला हा दुसरा मोठा धक्का होता. हे कमी होते म्हणून की काय, महाराजांचे सैन्य थेट आदिलशाहीवरच चाल करून येत आहे ही दुःखद वार्ता त्यांच्यापर्यंत पोहोचली. आदिलशाही मुळापासून हादरली. अफजल खानाच्या वधानंतर अवघ्या पंधरा वीस दिवसात कोल्हापूरचा पन्हाळा आणि आदिलशाहीचा मुलूख असे दोन प्रांत काबीज करून शिवाजी महाराजांनी मोठा विजय संपादन केला.
नेताजी पालकरांच्या धाडसी सैन्याने आदिलशाहीत घुसून विजापूरजवळ तिकोटे, त्याच भागातील हुक्केरी, गोकाक, गडद येथे घनघोर हल्ले करून अमाप लुटालूट केली आणि खंडण्या वसूल केल्या. आता तर शिवाजीवर प्रतिहल्ला करण्यापेक्षा आपले संरक्षण कसे करावे याच चिंतेने विजापूरचा दरबार कासावीस झाला होता. त्यातच त्यांच्या जखमेवर मीठ चोळणारी वार्ता कानी पडली. जावळीहून पळून गेलेला अफजलखानाचा मुलगा फाजल खान देखील नेताजी पालकरांच्या तावडीत सापडला. आता तर आदिलशाहीवर अक्षरशः गर्भगळीत होण्याची पाळी आली. त्यांनी सैरभैर होऊन मुघल बादशहाकडे धाव घेतली. आदिलशहा आणि मुघल यांनी एकत्रितपणे शिवाजी महाराजांचा पुरता आणि कायमचा बंदोबस्त करण्याचे ठरवले. आदिलशाहीचा एक पराक्रमी सरदार सिद्धी जौहर, तो युद्धात तर तरबेज होताच, शिवाय कुशल राजकारणीही होता. शिवाजीच्या स्वराज्यावर चाल करून जाण्यासाठी सिद्धी जोहरची नेमणूक झाली आणि सुमारे साठ हजार प्रबळ फौज घेऊन सिद्धीने विजापूर सोडले. मजल दर मजल करत सिद्धी जोहर पन्हाळगडाकडे आला आणि त्याने सर्व बाजूने गडाला वेढा घातला. पन्हाळगडावर कडेकोट बंदोबस्त होता. शिवाजीच्या मावळ्यांनी निकराचा हल्ला करून सिद्धी जोहरचा वेढा मोडण्याचा प्रयत्न केला, पण सिद्धीचे सैन्य अफाट होते. त्या सैन्यापुढे मावळ्यांना माघार घेणे भाग पडले. पुढील सुमारे सहा महिने पन्हाळगडावर सिद्धी जोहरचा वेढा होता. महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिवाजीराजे नेमके पन्हाळगडावरच होते आणि त्या वेढ्यात पुरते अडकले होते. तशातच आणखी एक चिंतेची बातमी येऊन धडकली की मुघल सुभेदार आणि औरंगजेबाचा मामा शाहिस्ते खान हा देखील शिवाजीवर चालून यायला निघाला आहे. या बातमीने स्वराज्यावर दुहेरी संकट उभे राहिले. पन्हाळगडावर एक मुख्य अडचण अशी होती की त्यावेळेस शिवाजी महाराजांचे सैन्य हे वेगवेगळ्या भागात मोहिमांवर गेले असल्यामुळे गडावर मर्यादित सैन्यबळ होते. नेताजी पालकर पुण्याला होते. तिकडे शाहिस्ते खान शिवापूर सासवड मार्गे पुण्यात येऊन थेट शिवाजी महाराजांच्या लाल महालातच मुक्कामाला शिरला होता. अशा स्थितीत नेताजीला पुण्याहून बाहेर पडणेच शक्य नव्हते. पावसाळ्याचे दिवस सुरू झाले होते. पन्हाळगडावर तुफान पाऊस सुरू झाला. हे आणखी एक संकट उभे राहिले. एवढ्या मुसळधार पावसातही सिद्धी जोहरचा वेढा कणभरही ढिला झाला नाही. पावसाच्या साथीला वादळी वारे घोंगावू लागले. एरवी अशा नैसर्गिक परिस्थितीचा अचूक फायदा उठवून प्रतिहल्ला करणे हे मावळ्यांचे नेहमीचे होते, पण ह्यावेळेस मात्र ते हतबलच दिसत होते. अपुऱ्या म्हणजे जेमतेम एक हजार इतक्या कमी सैन्यानिशी सिद्धी जोहरच्या साठ हजार लष्करावर आक्रमण करणे हा मूर्खपणाच ठरला असता. अखेर नाईलाजाने शिवाजी महाराजांनी ठरवले की सिद्धी जोहरशी तह करायचा. फार वेळ न दवडता त्यांनी त्यांच्याशी तशी बोलणी सुरूही केली. पण सिद्धीने तहाला स्पष्ट नकार दिला. त्याचे एकच ठाम मागणे होते, राजांनी आदिलशाहीला शरण यावे, त्यांच्या स्वाधीन व्हावे. तह शक्य होता, पण ही अट पूर्ण होणे कदापिही शक्य नव्हते.
पन्हाळगडावर शिवाजी महाराजांचे खास लोक बाजीप्रभू देशपांडे, येसाजी कंक, त्र्यंबकराव, गंगाधरपंत वगैरे होते. त्यांनी शिवाजी महाराजांना एक निकराचा उपाय सुचवला, तो म्हणजे येथून निसटून जाण्याचा. बाजीप्रभू देशपांडे म्हणाले, महाराज, पन्हाळगडाच्या संरक्षण करण्याची जबाबदारी आमची. तुम्ही निर्धास्तपणे येथून निघावे. आमच्या जीवात जीव असेपर्यंत गड शाबूत राहील. या कामात आणखी एक महत्त्वाचा मनुष्य होता, शिवा न्हावी. हा शिवा न्हावी दिसायला बराचसा शिवाजी महाराजांसारखाच होता. खुद्द महाराजांनीच त्याला तसे बोलूनही दाखवले होते. ते ऐकल्यापासून तर त्याने अगदी महाराजांसारखीच दाढीही राखायला सुरुवात केली होती. या शिवा न्हाव्याला एक मोठी जबाबदारी पार पाडायची होती. राजांचे कपडे घालून दुसरा शिवाजी बनून पालखीत बसून तो पन्हाळगडाहून निघणार होता. सिद्धी जोहरच्या सैन्याच्या डोळ्यात धूळफेक करण्यासाठी केलेली ती एक चाल होती. पन्हाळगडाहून शिवाजी महाराजांच्या दोन पालख्या निघणार होत्या आणि दोन्ही पालख्यात शिवाजीच असणार होता. शिवाजी महाराजांचा पोशाख चढवून शिवा न्हावी महाराजांच्या पुढे येऊन उभा राहिला. महाराज त्याच्याकडे क्षणभर पाहतच राहिले, जणू काही आरशात पाहत असल्यासारखेच. आणि दुसऱ्याच क्षणी शिवाजी महाराजांनी शिवा न्हाव्याला कडकडून मिठी मारली. त्यांच्या डोळ्यातील अश्रू त्याच्या खांद्यावर ओघळले. सद्गदित स्वरात महाराज म्हणाले, शिवा, ह्याच कारणासाठी आम्हाला हे राजेपद नको असते. प्रत्येक वेळेस तुझ्यासारखे मोहरे आमच्या एका शब्दाखातर आपला जीव धोक्यात घालायला एका पायावर तयार होतात. शिवाजी महाराजांच्या त्या बोलण्यावर शिवा न्हावी गप्प राहिला. तो काय उत्तर देणार होता? साक्षात शिवाजी महाराज आपल्याला मिठी मारतात, आपल्यासाठी रडतात, हेच यापेक्षा मोठे त्याच्या जीवनात आणखीन काय असणार होते? आणि नंतर पळून जात असताना जेव्हा शिवा न्हावी सिद्धी जोहरच्या हातात सापडला तेव्हाही तो किंचितही न घाबरता सिद्धीच्या नजरेस नजर देत म्हणाला, आमचे राजे केव्हाच निसटून गेले आहेत. मी थोडा वेळ का होईना त्यांचे कपडे अंगावर घातले. मी तात्पुरता शिवाजी बनलो. आता आणखी काय पाहिजे? जन्माचे सार्थक झाले. यापुढे एकही शब्द बोलायला शिवा न्हाव्याला शरीरात प्राण शिल्लक राहिलाच नव्हता. सिद्धीची तलवार त्याच्या छातीत घुसली होती. खाली कोसळतानाही शिवा न्हाव्याने शब्द उच्चारले, महाराज मुजरा. तोपर्यंत शिवाजी महाराज खूप अंतर पुढे गेले होते, पण शिवा न्हाव्याचा मुजरा त्यांच्यापर्यंत पोचलाच. ही अंतरंगाची भाषा ज्याची त्यालाच कळणार होती. शिवाजी महाराज पन्हाळगडाहून निसटले आणि ते वेगाने विशाळगडाकडे कूच करीत आहेत ही बातमी कळताच सिद्धी जोहर चवताळून उठला. त्याने तातडीने आपली फौज विशाळगडाच्या दिशेने पाठवली, पण तोपर्यंत शिवाजी महाराज खूप पुढे गेले होते. त्यांच्यासोबत बाजीप्रभू देशपांडे आणि सहाशे मावळे होते. पन्हाळगडाकडून विशाळगडाकडे जाताना मध्ये घोडखिंड लागते, तिथे बाजीप्रभू थांबले आणि त्यांनी महाराजांना पुढे जाण्याची विनंती केली. ते स्वतः घोडखिंडीत थांबून सिद्धीच्या सैन्याला रोखून धरणार होते. बाजीप्रभू महाराजांना कळकळीने म्हणाले, राजे, कृपा करून तुम्ही पुढे जा आणि विशाळगडावर पोहोचताच एका तोफेचा इशारा द्या.
म्हणजे तुम्ही सुखरूप पोचल्याचे आम्हाला कळेल. तुम्ही गडावर पोहोचेपर्यंत या खिंडीतून एकही गनिम पुढे जाणार नाही, हा माझा शब्द आहे. बाजीप्रभूचे ते बोलणे ऐकून शिवाजी महाराज स्तब्ध झाले. त्यांनी बाजीला कडकडून मिठी मारली आणि साक्षात रुद्राचा अवतार असणाऱ्या शिवाजीच्या मिठीने आणखी एक योद्धा कृतकृत्य झाला. घोडखिंडीत हर हर महादेवच्या घोषणा दुमदुमल्या. बाजीप्रभूंचे सारे मावळे सिद्धीच्या सैनिकांवर त्वेषाने तुटून पडले. शिवाजीराजे वेगाने विशाळगडाकडे घोडदौड करीत चालले होते आणि इकडे त्यांच्या मागावर आलेल्या सिद्धीच्या सैन्याला बाजीप्रभूंच्या मावळ्यांनी घोडखिंडीतच अडवून धरले होते. पण सिद्धीच्या सैनिकांनी बाजीप्रभूंच्या देहाची अक्षरशः चाळण करून टाकली. रक्तबंबाळ झालेले बाजीप्रभू जोमाने लढत राहिले. त्यांच्या अंगात जणू विजेचे बळ संचारले होते. बाजीप्रभूंना आपल्या मृत्यूची जराही चिंता, भीती नव्हती. त्यांचे कान विशाळगडाकडे तोफेच्या इशाऱ्याकडे लागून राहिले होते. कुठून तरी एक गोळी सुसाट वेगाने आली आणि बाजीप्रभूंच्या छाताडात घुसली. ते खाली कोसळले आणि बेशुद्ध झाले. बरोबरच्या मावळ्यांनी त्यांना शुद्धीवर आणले. तेव्हा बाजीप्रभूंनी पहिला प्रश्न विचारला, तोफेचा आवाज झाला? पण अद्याप तो आवाज झालाच नव्हता. आता बाजीप्रभूंच्या शरीरात उठण्याचेही त्राण शिल्लक उरले नव्हते. पण तरी देखील ते जीवाच्या आकांताने ओरडत उठले, तोफेचे आवाज झाले की नाहीत? राजे गडावर पोहोचले की नाहीत? आणि तेवढ्यात तेवढ्यात तोफेचा आवाज झाला. विशाळगडावरून संकेत मिळाले. शिवाजी महाराज सुखरूप पोचले होते. तो आवाज कानी पडताक्षणी बाजीप्रभूंच्या डोळ्यातून कृतार्थतेचे अश्रू वाहू लागले. ते पुन्हा मोठ्याने ओरडून म्हणाले, मर्दांनो, राजे गडावर पोचले, आपली मोहीम फत्ते झाली. समोरून सिद्धी जोहरच्या सैन्याचे आक्रमण सुरूच होते, पण आता कोणालाही त्याची तमा नव्हती. बाजीप्रभू आणि त्यांचे मावळे आता आनंदाने मरायला तयार होते. घोडखिंडीत असलेले एकूण एक मावळ्यांना शत्रूने कापून काढले. bajiprabhu देशपांडे आणि त्यांच्या साथीदारांच्या रक्ताने घोडखिंड पावन झाली. तिचे नाव पावनखिंड असे ठेवण्यात आले. ते शिवाजी महाराजांनी दिलेले नाव होते. मित्रांनो, बाजीप्रभू देशपांडेंसारख्या जीवाची बाजी लावून लढणाऱ्या आणि हसत हसत मृत्यूला मिठी मारणाऱ्या योद्ध्यांच्या या कहाण्या ऐकल्या की जीव गलबलतो. बाजीप्रभूसारखी माणसे हीच शिवाजी महाराजांची खरी संपत्ती होती, खरी ताकद होती. लाखो मेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा जगायलाच हवा या भावनेने झुंजणारे हे मावळे, यांच्याप्रती खुद्द शिवाजी महाराज कृतज्ञता बाळगत असत. इकडे पन्हाळगडाचा संग्राम चालू असताना तिकडे पुण्यात शाहिस्ते खान केव्हाच येऊन पोहोचला होता. यापुढे काय घडले ते आपण पाहू पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.